नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि प्रभावी विषयावरती बोलणार आहोत. तो म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या कृपेने कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा एक खास उपाय. खरं सांगायचं तर आयुष्यात संकटे, अडचणी आणि नकारात्मकता कुणालाच नको असते. आपल्या कुटुंबाला, आपल्या कामाला कुणाची वाईट नजर लागू नये, सर्वजण सुखी आणि सुरक्षित राहावेत अशी प्रत्येकजण प्रार्थना करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, कालभैरव जयंतीच्या या पवित्र दिवशी जर तुम्ही फक्त एक चौमुखी दिवा लावला तर तुमच्या कुटुंबावर कोणतंही मोठं संकट किंवा वाईट नजर कधीच येणार नाही. हा उपाय करायला खूप सोपा आहे, पण त्याचे फायदे ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. हा उपाय कसा करायचा, त्यासाठी नेमकं काय साहित्य लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपायामागे दडलेली आध्यात्मिक शक्ती काय आहे, हे सगळं आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण हे पाहूया की भगवान कालभैरव कोण होते. कालभैरव हे दुसरे तिसरे कोणी नसून आपल्या लाडक्या महादेवांचेच एक रौद्र आणि शक्तिशाली रूप आहेत. त्यांना काल म्हणजेच वेळेवर नियंत्रण ठेवणारे आणि भैरव म्हणजे भीती आणि संकटांवर विजय मिळवून देणारे देव मानले जाते. विशेषतः नकारात्मक ऊर्जा, जादूटोणा, तांत्रिक दोष आणि अकाली येणारी संकटे यांपासून ते आपल्या भक्तांना आईसारखं कवच देतात. त्यामुळे त्यांच्या जयंतीला त्यांची पूजा करणे हे तुमच्यासाठी एखाद्या मोठ्या वरदानापेक्षा कमी नाही. आता आपण पाहूया या उपायासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल. लक्षात ठेवा, या उपायात वापरलेली प्रत्येक वस्तू खूप महत्त्वाची आहे आणि त्याचं स्वतःचं एक महत्त्व आहे. हा दिवा आपल्याला गव्हाच्या कणकेत थोडीशी हळद मिसळून तयार करायचा आहे. कणिक शुद्धतेचं आणि हळद शुभतेचं प्रतीक आहे. दिव्यासाठी फक्त मोहरीच्या तेलाचाच वापर करावा. मोहरीचं तेल हे शनिदेवांना प्रिय आहे आणि ते वाईट नजरेचे दोष दूर करतात. चार लांब वाती ज्या चारही दिशांना तोंड करून लावल्या जातील, जेणेकरून आपला दिवा चार दिशांना प्रकाश देईल आणि आपल्या कुटुंबाचं चौहोबाजूंनी रक्षण करेल. एक स्वच्छ प्लेट आणि त्यावर ठेवण्यासाठी मूठभर अखंड तांदूळ.
हे आहेत या उपायाचे आणि काळे तीळ आणि उडीद हे आहेत या उपायाचे मुख्य घटक. आपल्याला 11 काळे तीळ आणि 11 काळे उडीद घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की हा उपाय नेमका कसा करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 100% लाभ मिळेल. तर सर्वात प्रथम सगळ्यात आधी गव्हाच्या कणकेत हळद मिसळून एक छोटासा गोल किंवा चौकोनी आकाराचा दिवा तयार करायचा आहे. या दिव्याला चारही दिशांना वाती ठेवण्याची जागा तयार करायची आहे. आता यात मोहरीचं तेल भरा आणि चारही दिशांना तोंड करतील अशा वाती लावून घ्या. देवघरात किंवा जिथे तुम्ही पूजा करता तिथे एक स्वच्छ प्लेट घ्या. या प्लेटवर थोडासा मूठभर तांदूळ ठेवा. तांदूळ ठेवताना माझ्या घरात सुख शांती कायम राहावी अशी प्रार्थना करा. यानंतर या तांदळावर आपला कणकेचा दिवा प्रज्वलित करून ठेवा. दिवा लावताना आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं नाव घेऊन त्यांच्या सुरक्षेसाठी प्रार्थना करायला विसरू नका. आता आपल्याला घेतलेले 11 तीळ आणि 11 उडीद बाजूला ठेवायचे आहेत. त्यातून फक्त एक काळा तीळ आणि एक काळा उडीद उजव्या हाताच्या मुठीत घ्या. बाकीचे तीळ आणि उडीद तसेच बाजूला ठेवा. आता तुम्हाला काय करायचं आहे तर डोळे बंद करा आणि तुमच्या मनातली ती एक गोष्ट, मोठी इच्छा किंवा जे संकट तुम्हाला दूर करायचं आहे ते आठवा. जे उदाहरणार्थ तुम्हाला काही असेल की माझ्या कुटुंबावरचे सर्व संकट दूर होऊ दे किंवा माझ्या व्यवसायातील अडचणी दूर होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता आपल्याला 11 वेळा अत्यंत शांतपणे आणि शुद्ध मनाने ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रत्येक वेळी जप करताना मनात तीच एक इच्छा बोलून मंत्राचा जप करा. 11 वेळा जप पूर्ण होईपर्यंत आपले लक्ष विचलित होऊ देऊ नका. तुमचा 11 वेळा जप पूर्ण झाल्यावर आता येतो समर्पणाचा क्षण. तर तुमच्या उजव्या हातात असलेला तो एक तीळ आणि एक उडीद आणि बाजूला ठेवलेले उर्वरित सर्व तीळ आणि सर्व उडीद हे दोन्ही एकत्र करा आणि ते प्रज्वलित असलेल्या दिव्यामध्ये टाकून द्या. जेव्हा तुम्ही हे तीळ आणि उडीद दिव्यामध्ये टाकता तेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबावरची सर्व संकटे, दोष, नकारात्मकता आणि वाईट शक्ती कालभैरवांना समर्पित करत आहात अशी भावना ठेवा.
हा उपाय कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही कधीही करू शकता दिवसभरामध्ये. शक्यतो तुम्ही संध्याकाळच्या वेळी करा असं तरी मला वाटते. हा चौमुखी दिवा आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर जळत ठेवायचा आहे. त्यासाठी तुम्ही दिवा थोडा मोठा बनवा, जेणेकरून त्यामध्ये तेल खूप जास्त बसेल आणि तो दिवा संपूर्ण दिवसभर किंवा संपूर्ण रात्रभर जळत राहील. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा शांत झाल्यावर कणकेचा दिवा आणि तांदूळ हे दोन्ही एकत्र गोळा करा आणि ते नदीत किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या. हा उपाय केल्याने तुमच्या कुटुंबाला कालभैरवांचे एक अभेद्य सुरक्षा कवच मिळेल. तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील आणि आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. तर मित्रांनो, आज आपण पाहिलेला हा उपाय अत्यंत शक्तिशाली आणि सिद्ध आहे. हा फक्त एक दिवा नाही, तर तुमच्या श्रद्धेचं प्रतीक आहे. तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुमच्या जीवनात काय सकारात्मक बदल होतात ते आम्हाला कमेंट करून कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि असेच उपयुक्त आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.